गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया।
नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Safar with Kiran या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो। तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप वेगळा होणार आहे, कारण आज आपल्या घरी होणार आहे गणपती बाप्पांचे आगमन। हो, तुम्ही बरोबर ऐकलं। तर आज आपण गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरी करणार आहोत आणि त्याबद्दल सुंदरपैकी छान आपल्या गोलू बरोबर व्हिडिओ बनवणार आहोत। गणपती बाप्पा गणपती बाप्पा। आणि त्याआधी बाप्पांचं आगमन आपल्या घरी थोड्याच वेळात होणार आहे, त्याआधी आपण आहे ना थोडंसं डेकोरेशन करूया आणि त्यानंतर बाप्पांचं आगमन आपल्याकडे होणार आहे त्याची आपण तयारी करूया। गणपती बाप्पा मोरया। तर मंडळी, आता आपली गणपतीची डेकोरेशनची तयारी चालली आहे आणि तुम्हाला माहिती आहे गणपतीमध्ये ना खूप मजा असते। गणपती जो उत्सव आहे तो खूप आनंदात साजरा होत असतो। आणि आता आपली थोड्याच वेळात गणपतीचं म्हणजे डेकोरेशन करतोय आपण, थोडी साफसफाई करून घेऊ मस्तपैकी। आणि इकडे तुम्ही बघू शकता हे लास्ट इयरचे थोडेसे टेपचे डाग आहे, ते पण थोडेसे बघू किती निघताय ते काढून घेऊ। गणपतीची तयारी करू मस्तपैकी। गणपतीचा पण तुम्हाला फुल व्हिडिओ मी दाखवणार आहे। डेकोरेशन वगैरे करूया मस्तपैकी आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आपल्या घरी आणि आपण गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या उत्साहात साजरं करणार आहे। तर चला आता फटाफट डेकोरेशन करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो। मस्तपैकी मागं डेकोरेशनसाठी ना मंडळी पडदा आणलाय आणि त्यासाठी ना या क्लिप आणलाय, या क्लिप जरा लावूया, बघूया काहीतरी नवीनच या क्लिप आहे। त्याला ऍक्च्युली मागे ना टू साइडेड टेप देण्यात आलाय, त्याच्यामुळे ते अतिशय मस्त चिपकणार आहे। तर बघू आपण कसं आहे। मस्तपैकी सुंदर असा पडदा लावलाय व्हाईट कलरचा, तुम्ही बघू शकता इकडच्या साईडनी। आता इकडची एक पिन लावायचं काम बाकी आहे। दादा आणि राणी इकडच्या साईडनी पिन लावताय। थोडं खाली, थोडं थोडं खाली खाली खाली, हा बस बसताय ना, ओके का एकदम।
तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता टेबलवरती लाल कपडा लावलाय, मस्तपैकी मागे एक व्हाईट पिवळा कपडा, त्यावरती मस्तपैकी माळा वगैरे लावलाय। आता ह्या साईडने मस्तपैकी आता फुलं बिलं लावणार आहे आपण। तर मल्टिपल टाईपचे म्हणजे भरपूर व्हरायटीजमध्ये वेगवेगळ्या कलरचे फुलं पण आणले आणि हे फुलं जे आहे त्यात आपण इथे लावणार आहोत मस्तपैकी येलो कलर, गुलाबी कलर, रेड कलर हे फुलं आणले। आणि बाप्पांच्या मागे मस्तपैकी हे चक्र पण आणलंय। हे चक्र पण आता आपण तिकडे लावणार आहे मस्तपैकी। आणि थोड्या वेळात गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे होणार आहे। तर ती एक आतुरता मला भरपूर लागली। थोडं डेकोरेशन झालं की पटकन बाप्पांचं आगमन आपण करूया।
गणपती बाप्पा मोरया। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया।
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया।
मंडळी बाप्पांचे आगमन झाले, पूजा वगैरे सर्व काही मांडून झाली। घरातील सर्वांनी बाप्पांना हार वगैरे घालून गंध लावून बाप्पांचं दर्शन घेतलं आणि घरातील सर्वजण पुढील तयारीला लागले, म्हणजेच बाप्पांच्या आरतीसाठी। हो मंडळी, धूप दीप समई सर्व काही लावून आता बाप्पांची आरती थोड्याच वेळात मोठ्या आनंदात मोठ्या उत्साहात साजरी होणार होती। सर्व काही एकदम आनंदात उत्साहात चाललेला आहे मंडळी, कारण गणपती उत्सव असतो हा आनंदाचा उत्साहाचा, मन प्रसन्न करणारा। बाप्पांचं आगमन झालं की मन अतिशय उत्साहित होतं, प्रसन्न होतं। घरातील सर्वजण अतिशय खुश होते आणि बाप्पांकडे बघून सर्वजण गणपतीच्या बाप्पांच्या नावाने जय जयकार करत होते। गणपती बाप्पा मोरया। बाप्पांची मूर्ती बघून जणू काही मनात एक आनंद उत्साह आणि शरीरामध्ये ऊर्जा अशी उत्स्फूर्तपणे निर्माण होत होती, कारण बाप्पांची मूर्त अतिशय सुंदर, अतिशय देखणी होती. आणि आता बाप्पांची आरती थोड्याच वेळात होणार होती. डेकोरेशनही अतिशय सुंदर झालेलं होतं आणि ते सर्व बघून घरातील सर्वांचं मन अतिशय प्रसन्न झालं, अतिशय प्रज्वलित झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपलं म्हणजे बाप्पांचं आगमन झालेलं आहे. बाप्पांची स्थापना झाली, मस्तपैकी आरती वगैरे झालं, सर्व काही एकदम व्यवस्थित झालं आणि खूप आनंद झाला आजच्या या गणेश उत्सवानिमित्त. मंडळी, खूप म्हणजे खूप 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 मज्जा पण आली आणि आजचा दिवस केव्हा दुपारपर्यंत निघून गेला ते सुद्धा समजलं नाही. खूपच सुंदर आजचा दिवस होता, खूप आनंदित होतो, खूप आनंदात सर्व सर्व काही साजरं झालं आणि सर्वांनाही खूप आनंद झाला, खूप मज्जा आली. तर असंच पुन्हा भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.